राम समर्थ श्रीराम. भाग 5मध्ये आपण पाहिलं, शंकरांनी घर सोडलं आणि उत्तरेच्या दिशेने तो चालू लागला. आईचा आशीर्वाद घेऊन शंकर निघाला. तो कालडी येथील विष्णू मंदिरात आला. विष्णूची त्याने प्रार्थना केली, देवाधिदेवा, तुझ्याच कृपेने मी पुढील अध्ययनासाठी आणि चतुर्थाश्रमाचा स्वीकार करण्यासाठी नर्मदा तीरी जातोय. मला माझ्या गुरूंचं लवकर दर्शन घडो. तुझ्या कृपेशिवाय हे नीट होणार नाही. मी तुझं अज्ञानी बालक आहे. घरी आता आई सेवेत राहून आयुष्य कंठणार आहे. तुझीच सेवा करणार आहे ती. तिला तू आपलं म्हण, तिचा सांभाळ कर. पुन्हा शंकराने विष्णूला नमस्कार केला आणि तेथून तो बाहेर पडणार तोच त्याला बाळशंकरा अशी हाक ऐकू आली. देवळात त्याच्याशिवाय कुणी नव्हतं, म्हणून त्यांनी भगवान विष्णूंना पुन्हा नमस्कार केला आणि तो म्हणाला, या देवळामध्ये आपल्याशिवाय इतक्या प्रेमाने हाक मारणारा कोण आहे? सांगा, आपण का मला हाकारलं? तेव्हा गाभाऱ्यातून शब्द आले, बाळा, तू पूर्णा नदीचा प्रवाह वळवून तुझ्या घराकडे नेलास. ती नदी त्याप्रमाणे वाहू लागली तेव्हा मध्येच माझं दर्शन तिला झालं. तिला खूप आनंद झाला. माझ्या पायाला स्पर्श करून पापक्षालन करण्याच्या निमित्ताने ती माझ्या पायाला स्पर्श करून वाहते. ती वाहत असताना माझ्या पायाखालची माती सैल होते आणि तिच्याबरोबर वाहत जाते. त्यामुळे माझ्या या सगुण मूर्तीला त्रास होऊ लागलाय. या ठिकाणचे अनेक भक्त माझ्या दर्शनासाठी येतात, परंतु त्यांच्या ही गोष्ट अद्याप लक्षात आलेली नाही. माझ्या मूळ स्थानापासून मी प्रवाहाबरोबर सरकतोय. एक दिवस प्रवाहाबरोबर मीही निघून जाईन. ही अशरीर वाणी ऐकून शंकर आश्चर्यचकित झाला. त्याने आपल्या हातातील दंड आणि वस्त्र खाली ठेवली. तो पुढे झाला. त्याने ती मूर्ती उचलली आणि ज्या ठिकाणी नदीचा प्रवाह मूर्तीला त्रास देणार नाही अशा चांगल्या जागी प्रस्थापित केली. भगवंता, आता आपणास मुळीच त्रास होणार नाही. आपणास या ठिकाणी सुखाने राहता येईल आणि आपल्या भक्तांवर कृपा करता येईल. शंकराने भगवान विष्णूंचा निरोप घेतला आणि तो पुढे चालू लागला. सर्व मार्ग घनदाट अरण्यातून होता, परंतु नर्मदा तीरावर लक्ष केंद्रित करून त्याची पावलं झपाझप पडत होती. निसर्गाने निर्माण केलेल्या झऱ्यांचं पाणी, झाडांनी टाकलेली फळं यावर शंकराचा निर्वाह चाललेला होता. त्याला अरण्याची भीती नव्हती की वनपशूंची धास्ती नव्हती. जाता जाता तो शृंगेरीला आला.
तेथील वनराई नदी पाहून त्याला अतिशय आनंद वाटला. त्याने त्या ठिकाणी एक दिवस मुक्काम केला. नेहमीप्रमाणे भिक्षा मागून उदरनिर्वाह केला. बाजूचे निळसर डोंगर पाहून त्याला वाटलं, भगवान शंकरच या ठिकाणी तपश्चर्येला बसले आहेत. तपश्चर्येसाठी आणि अध्ययनासाठी हे स्थान फार चांगलं आहे. नर्मदेकडे जायचं नसतं तर आपण याच ठिकाणी राहून विश्वकल्याणाचं कार्य केलं असतं. मनात आलेला विचार त्यांनी चटकन काढून टाकला आणि तो पुढे चालू लागला. अनेक दऱ्याखोऱ्यांना पार करून शंकर आता पश्चिम किनाऱ्याच्या बाजूला आला होता. डोंगरावरून त्याला अथांग सागर आणि झाडीत लपलेले गोकर्ण महाबळेश्वराचं दर्शन झालं. त्या दर्शनाने त्याला पुढील कार्यासाठी शक्ती, स्फूर्ती प्राप्त झाली. डोंगर माथ्यावरून तो सागरी किनारी आला. तो असीम आणि फेसाळलेला सागर पाहून त्याला उपमन्यूची आठवण झाली. शिवाचं कृपादान हे असंच असीम असतं. सागरात स्नान करून मावळत्या सूर्याला त्यांनी अर्घ्य प्रदान केलं आणि उल्हसित मनाने तो गोकर्णाच्या देवळात आला. तेथील ब्राह्मणांनी त्याची चौकशी केली. शंकराच्या बोलण्यावरून त्यांना वाटलं की हा महान विद्वान पुरुष आहे. या बालवयात विरागी वृत्ती धारण करून आलेला हा अतिथी म्हणजे साक्षात शुकाचार्य. अतिथी म्हणून त्याचा त्या ब्राह्मणांनी आदर केला. रात्री एका घराच्या तुळशी वृंदावनाजवळ तो झोपला. पहाटे ज्यावेळी त्याला जाग आली तेव्हा सर्वत्र शांतता होती. फक्त फक्त सागराचा काय तो आवाज येत होता. तो तसाच उठला, सागरावर गेला, स्नान संध्यादी नित्य कर्म केली, मंदिरात आला. देऊळ अगदी शांत होतं. रुद्रपाठाने शिवांना त्यांनी संतुष्ट केलं, नमस्कार केला आणि गोकर्ण सोडलं. आता तो उत्तर दिशेने चालू लागला. येता येता तो कोल्हापूरला आला. महालक्ष्मीचं त्यांनी दर्शन घेतलं. तिथून तो निघाला, तो थेट पंढरपूरला आला. भीमा नदीचा चंद्राकार पाहून त्याला आनंद वाटला. तीर्थविधी करून पुंडलिकाचं दर्शन घेऊन तो मंदिरात आला. पांडुरंग कटीवर हात ठेवून आपल्या भक्ताची प्रतीक्षा करीत विटेवर उभे राहिलेले त्यांनी पाहिले. पांडुरंगाकडे पाहताना त्याला असं दिसून आलं की या भीमा नदीच्या तीरावर असंख्य योगी लोक तपश्चर्या करीत असून पांडुरंगाचं तेज त्यांना विस्मित करतंय. त्या तेजाने सर्व मंदिर भरून गेलेले आहेत. सर्व मंदिरे अशीच भरून गेलेली आहेत. पांडुरंगाकडे एकटक पाहत तो कितीतरी वेळ उभा होता. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. सर्वांगावर रोमांच उभे राहिले. या पांडुरंगाच्या देखण्या दर्शनात तो स्वतःला हरवून बसला.
असा किती काळ गेला ते त्याला सुद्धा कळलं नाही. पांडुरंगाचं ध्यान करता करता त्याला त्या ठिकाणी गोकुळात गोपलीला करणाऱ्या श्रीकृष्णाचंही दर्शन झालं. त्यांना वाटलं हा श्रीकृष्णच विठ्ठलाचं रूप घेऊन या ठिकाणी आलेला आहे. गोकुळात श्रमला आणि इथे येऊन रमला, पण कृष्णपणीचं आकर्षण काही कमी झालं नाही. शंकराला आता काय करावं ते कळेना. त्याने डोळे मिटले. ध्यानात पाहिलेल्या विठ्ठलाचं रूपडं धारण करणाऱ्या त्या श्रीकृष्णाचं स्तवन करायला प्रारंभ केला. महायोगपीठे तटे भीमरथ्याः वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. असं पांडुरंगाचं यथार्थ वर्णन करणारे 8 श्लोकांचं हे स्तोत्र शंकराला स्फुरलं तिथे. या वर्णनामध्ये केवळ पांडुरंगाचं वर्णन आहे असं नाही, तर देवभक्तांना दिलेला एक दिलासा आहे, मार्गदर्शन आहे. शंकराला ज्याप्रमाणे दर्शन लाभलं त्याप्रमाणे त्याने या ठिकाणी पांडुरंगाचं वर्णन केलेलं आहे. आपल्या या काव्यकृतीने शंकराला स्वतःलाच धन्यता वाटली. इथे एक टीप लक्षात घेण्यासारखी आहे. आचार्यांचा काळ इसवी सन पूर्व 500 वर्ष. आचार्य ज्यावेळी संन्यास घेण्याच्या निमित्ताने निघाले तेव्हा त्यांचं वय केवळ 9 होतं. म्हणजे इसवी सनाच्या पूर्वी ठीक 500 वर्ष चालू असताना आचार्य पंढरपूर येथे आले होते. त्यावेळी पांडुरंगाचं मंदिर होतं आणि त्याची उपासना उपचारही चालू होते. तसंच कोल्हापूरच्या देवीचंही मंदिर होतं. इथे टीप दिलेलीच आहे. पांडुरंगाचा प्रसाद घेऊन शंकर भीमाशंकर, नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि अन्य तीर्थक्षेत्रांना भेटी देत देत तेथील परमेश्वराची भव्यता अनुभवीत नर्मदेच्या तीरावर येऊन पोहोचला. त्यावेळी आषाढ मास सुरू होता. पाऊसही पडू लागला होता. शंकराने पाहिलं तो नर्मदा दुथडी भरून वाहतीये. त्या पुरातून अनेक झाडही वाहत आहेत. पाऊस काही केल्या थांबत नव्हता. नर्मदेच्या पैल तीरावर जायचं, पावसाळ्यामुळे नाव्या नव्हत्या. शिवाय पूर आलेला असल्याने पाण्यात कोण नाव घालील. अखेर अखेर शंकराला ऐल तीरावर मुक्काम करावा लागला. त्या मुक्कामात त्याला भगवान श्रीकृष्णांचं स्वप्न दर्शन झालं. श्रीकृष्णांनी त्याला सांगितलं की या नदीच्या पलीकडे जा, ओंकारेश्वर तिथे वस्ती करून येत. त्यांच्या सानिध्यात गोविंद गुरु या नावाचे एक यती राहतात. तू त्यांच्याकडे जा, म्हणजे तुझा कार्यभाग सिद्धीला जाईल.
2 दिवस वाट पाहून जेव्हा नर्मदेचा पूर ओसरेना तेव्हा भगवान श्रीकृष्णाचं त्यांनी पुन्हा स्मरण केलं. तुझ्या नावाने दगडसुद्धा समुद्रामध्ये तरतात ना, मग माझ्यासारखा मनुष्य नाही का तरणार? तो उठला, नर्मदेच्या पाण्याला स्पर्श केला, वंदन केलं आणि पाय नदीत टाकला. तो चालत पैलतीराला गेला. त्याला नर्मदेनी वाट करून दिली. कदाचित या गोष्टी कपोलकल्पित आहेत असं वाटेल आपल्याला, परंतु भगवान श्रीकृष्णांना गोकुळात नेत असताना यमुनेला देखील असाच पूर आलेला होता. परंतु यमुनेने वसुदेवाला पलीकडे जाण्यासाठी वाट करून दिल्याचं उदाहरण शंकराच्या डोळ्यापुढे होतं. त्याच्याजवळ देवप्रसादाबद्दल चिकित्सा मुळीच नव्हती. प्रगाढ श्रद्धा होती. या श्रद्धेच्या जोरावर सामान्य मनुष्यसुद्धा अनाकलनीय कृती करू शकतो यावर शंकराचा विश्वास होता. त्या विश्वासाच्या बळावर तो नर्मदा पार करून पैलतीराला आला. शंकर पैलतीराला आला आणि पाऊस थांबला. तेथून तो ओंकारेश्वर इथे आला. त्या ठिकाणी शंकराच्या उपासनेत गढून गेलेले तरुण आणि वृद्ध तपस्वी पाहिले. त्याने त्यापैकी एकाला विचारलं की इथे गोविंद यती कुठे राहतात, त्यांचा आश्रम कुठे आहे? शंकरासारख्या बालमूर्तीने विचारताच तिथल्या एका वृद्धाने त्याची विचारणा केली. शंकराने त्यांना आपली सर्व कथा सांगितली. ती ऐकून तेथील लोकांना आश्चर्य वाटलं. त्याबरोबर शंकराची दयासुद्धा आली. तो वृद्ध म्हणाला, तुला गोविंद यतीची भेट घ्यायची आहे, परंतु ते सहसा कोणाला फारसं भेटत नाहीत. ते एका गुफेत राहतात. कधी काळी त्या गुफेतून ते बाहेर आले तरच त्यांचं दर्शन होतं. आता तू इतक्या लांब आलास तो केवळ त्यांच्या दर्शनासाठीच ना? होय, त्यांचं दर्शन घ्यावं आणि त्यांच्या पायाशी बसून अद्वैत वेदांताचं अध्ययन करावं म्हणून मी इतक्या लांब आलोय. त्याच्या या बोलण्याने ऐकणारे सर्वच थक्क झाले. त्याचं वय लहान असलं तरी तो विद्यावान आहे, त्याचप्रमाणे निश्चयी आहे. ही गोष्ट ऐकणाऱ्यांच्या लक्षात यायला काही वेळ लागला नाही. एका वृद्धाने त्याला गुफेचा मार्ग दाखवला. म्हणाला, इथून अर्ध्या कोसावर ही गुफा आहे. त्या गुफेला एकच दार आहे. जेमतेम एक मनुष्य त्यातून आत जाऊ शकेल इतकंच ते मोठं आहे. तू जा, तू यशस्वी होशील, माझा तुला आशीर्वाद आहे.
त्या वृद्धाचा आशीर्वाद घेऊन शंकर तिथून निघाला. एक घटकाभर चालल्यानंतर त्याला ती गुफा दिसली. त्याला अतीव आनंद झाला. त्याने गोविंद यतींना मनानेच नमस्कार केला. त्यांची स्तुती करायला प्रारंभ केला. इथे गोविंद यती गुफेमध्ये समाधी अवस्थेत होते. त्यांना श्रीकृष्णाने दर्शन दिले आणि सांगितले, एक बालक तुझ्याकडे येईल, त्याला तू आपला शिष्य करून घे आणि त्याच्या इच्छेप्रमाणे त्याला सर्व ज्ञान प्रदान कर. एवढं सांगून भगवान अंतर्धान पावले. गोविंद यतींची समाधी संपली. तोच त्यांना शंकर स्तुतीपर श्लोक म्हणत असलेला दिसला. आता गुफेच्या दाराला शंकरांनी वंदन केलं. तो आत शिरला. गुफेत एका आसनावर गोविंद यती बसले होते. मध्यान्नीचा सूर्य जणू काही या गुफेमध्ये आलेला आहे असं सर्वत्र तेज पसरलं होतं. त्यांनी आपले हात जोडले. अत्यंत सावकाश पावलं टाकीत तो त्यांच्या दिशेने चालू लागला. गोविंद यतींचं लक्ष त्याच्याकडे जाताच ते म्हणाले, ये रे बाळा, ये ये, मी तुझीच वाट पाहतोय, ये. गोविंद यतींच्या शब्दाने शंकराला धीर आला. तो जवळजवळ धावतच गेला आणि गोविंद यतींच्या पायाला घट्ट मिठी मारली. गोविंद यतींनी आपला हात त्याच्या पाठीवरून फिरवला, त्याला उठवून बसवलं. एका आसनाकडे बोट दाखवलं आणि म्हणाले, शंकरा बैस. कुठून आलास तू? मी केरळ प्रांतातून आलो. कालडी हे माझं गाव. माझे वडील शिवगुरु, ते माझ्या लहानपणीच वारले. आईने माझा सांभाळ केला. बर, तिथे काय काय शिकलास? मी षडांग वेदाध्ययन केलेलं आहे. उपनिषद, पुराणं वाचली आहेत. मग इतक्या लांबून आईला एकटे ठेवून तू इकडे का आलास? स्वामी, मला अद्वैत वेदांताचा अभ्यास करायचा आहे. मी आपलं वैभव ऐकलं, आपल्या चरणांशी आलो. संन्यास घ्यावा आणि पुढील जीवन कृतार्थ करावं असं मला वाटतं. यासाठी मी माझ्या मातेची अनुज्ञा घेऊनच इथे आलो आहे. आपण माझ्यावर कृपा करावी, माझी प्रार्थना आहे. त्याचं हे भाषण ऐकून सुखावलेले गोविंद यती म्हणाले, तुझी ही पार्थिव कहाणी मी ऐकली, परंतु ध्यानदृष्टीने पाहता तू साक्षात शिव आहेस असं माझ्या प्रत्ययाला आलेलं आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी समक्ष दर्शन देऊन तुझी प्रशंसा केली. तू या ठिकाणी राहा. माझ्या गुरुवर्यांनी मला जे दिलं ज्ञान ते सर्व तुला मी देईन. तू निश्चिंत राहा. तुला यापुढे फार मोठं कार्य करायचं आहे, मला याची जाणीव आहे. आता जा, थोडी विश्रांती घे, मग आपण बोलूच.
शंकरांनी त्यांना नमस्कार केला. दुसऱ्या दिवशी शंकराने आपलं नित्याचं ब्रह्मकर्म पूर्ण केलं. तो गोविंद यतींच्या जवळ आला. नमस्कार करून त्यांच्यासमोर उभा राहिला. गोविंद यती म्हणाले, शंकरा, तू ज्या अध्ययनासाठी या ठिकाणी आलास ते ज्ञान फक्त ब्रह्मचारी व्रतपालकालाच द्यायचं असतं. या व्रतामध्ये प्राप्त केलेलं ज्ञान नेहमी चिरकाल राहतं. या बाबतीत वेदांनी खूप चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. ब्रह्मचर्यामुळे राजा राष्ट्राचं रक्षण करतो. ब्रह्मचारी शिष्याचीच गुरु इच्छा करतात. ब्रह्मचर्यामुळे देवांनी अपमृत्यू नाहीसा केला आणि ब्रह्मचर्याने केलेल्या तपश्चर्येमुळे इंद्राने देवांना स्वर्ग प्राप्त करून दिला. याप्रमाणेच ज्याला आत्म्याचं सम्यक दर्शन करून घेण्याची इच्छा आहे त्यालाही ब्रह्मचर्याची नितांत आवश्यकता आहे. आत्मा नेहमी सत्याचरण, तपाचरण, सम्यक ज्ञानाने आणि ब्रह्मचर्याने प्राप्त होतो. उपनिषदांची ही शिकवण अत्यंत महान आहे. तू या ब्रह्मचर्याचा स्वीकार केलेला आहेस आणि तुला ब्रह्मजिज्ञासा आहे, एवढ्याच कारणास्तव तू माझा प्रिय शिष्य झालेला आहेस. म्हणून प्रथम मी तुला सर्व अद्वैत ज्ञान प्रतिपादन करतो. त्यायोगे तुला समाधान लाभेल. या ब्रह्मचर्याश्रमातून चतुर्थाश्रम सुद्धा स्वीकारता येतो. तू अध्ययन करीत असताना ब्रह्मचर्याने राहून अध्ययन कर. अद्वैत सिद्धांतामध्ये चारही वेदांनी आपापलं मत स्पष्ट केलेलं आहे. प्रत्येक वेदाचं एक सूक्ष्म तत्वदर्शक वाक्य आहे, त्यांना महावाक्य असं म्हणतात. ऋग्वेदाचं प्रज्ञानम ब्रह्म म्हणजे प्रज्ञान हेच ब्रह्म होय असं वाक्य आहे. ब्रह्मज्ञान रूप आहे. ज्ञानाशिवाय अन्य कोणत्याही साधनांनी ते प्राप्त करता येत नाही. यजुर्वेदाचं वाक्य आहे अहम ब्रह्मास्मी, म्हणजे मी ब्रह्म आहे, मीला नाव नाही, मीच्या पसाऱ्याला नावं आहेत. सामवेदाचं वाक्य आहे तत्वमसी, म्हणजे ते तू आहेस. शब्दाने ज्याचा निर्देश करता येत नाही ते तू आहेस. अथर्ववेदाचं वाक्य आहे अयमात्मा ब्रह्म. पराशर पुत्र श्री व्यास महर्षींनी लिहिलेल्या वेदसुक्तांचा परिचय करून देताना गोविंदयती म्हणाले, अद्वैत वेदांताचं सार म्हणजे ही वेदांत सुक्ते आहेत. यातून ब्रह्माची पूर्णपणे ओळख होते, म्हणून याला ब्रह्मसूत्र असेही म्हणतात.
केवळ शास्त्राभ्यासी परंतु फारशी तपश्चर्या न केलेले विद्वान ही सूत्रे वाचतात आणि आपापल्या वृत्तीप्रमाणे या सूत्रांचा अर्थ करतात. यामुळे खऱ्या अर्थाचं ज्ञान होत नाही. या सूत्रांचं यथार्थ ज्ञान प्राप्त होण्यासाठी ब्रह्मचर्य, ब्रह्मजिज्ञासा आणि ब्रह्मध्यास यांची आवश्यकता असते. या तीन गोष्टींपैकी एखादी गोष्ट जरी जवळ नसेल तर ब्रह्माचं यथार्थ ज्ञान होणार नाही. देवकृपेने या तीनही गोष्टी तुझ्याजवळ आहेत, त्यामुळे तुला ब्रह्म कळेल. एवढंच नव्हे तर त्या ब्रह्माची अनुभूतीही तुला प्राप्त होईल असा माझा विश्वास आहे. तुला ही अनुभूती प्राप्त झाल्यावर या सूत्रांवर तू स्वतंत्रपणे भाष्य कर, म्हणजे प्रज्ञावंतांचा संभ्रम पूर्णपणे नाहीसा होईल. याप्रमाणे यतीवरांचं बोलणं शंकरांनी ऐकलं. यतीवरांनी सूत्र वाचावं आणि शंकरांनी ते ऐकावं. ते ऐकत असतानाच त्याचा अर्थ शंकराच्या मनात उमटे आणि त्या त्या सूत्राची त्याला प्रचिती येई. त्यामुळे प्रत्येक सूत्र वाचनाबरोबर त्याचा आनंद वाढत राहिला. या वाचनाच्या अखेर शंकराची समाधी लागली. गोविंद यतींनी त्याच्याकडे पाहिलं. आनंदातिशयाने त्यांनी शंकराच्या मस्तकी हात ठेवला. शंकराची समाधी संपली. त्याने गोविंद यतींना आदराने नमस्कार केला. याप्रमाणे असंच अध्ययन सुरू होतं. श्रीराम समर्थ श्रीराम.